येलकोट येलकोट. खंडेरायाची मार्तंड मल्हारीची सोन्याची जेजुरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपल्या देवाऱ्यामध्ये पाच देव आहेत.
सोन्याची जेजुरी.
सगळी मंडळी आपली बसलेली आहे आता जेवायला.
पाटील परिवाराला माझी आग्रहाची विनंती आहे.
आपल्याला मस्तपैकी मुगाची डाल बनवली.
समीर पाटीलला लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा.
येलकोट येलकोट
जय मल्हार सदानंदाचा.
येलकोट. नमस्कार मंडळी, आज आपली सकाळ आहे जेजुरीमध्ये आणि या ठिकाणी बघू शकता आपल्या देवांचा कार्यक्रम होणार आहे. हे बघा, मुगाची डाल बनवली भाजीवाल्यांसाठी.
पाटील परिवार महाराज की जय. हेलकोट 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 पठार महाराज की
येलकोट येलकोट सदानंदाचा.
सदानंदाचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
संपूर्ण आमचा पाटील परिवार आज जेजुरीला आलेला आहे. मार्तंड मल्हारीच्या या भेटीसाठी आपले देव घेऊन आलेलो आहोत. जय मल्हार. येलकोट
हाय, आम्ही चाललो आहोत आता
येलकोट येलकोट.
सदानंदाचा
येलकोट येलकोट सदानंदाचा. कडेपठार महाराज की.
येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट सदानंदाचा. येलकोट येलकोट सदानंदाचा. येलकोट येलकोट सदानंदाचा.
जय मल्हार. येलकोट. जय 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 मल्हार. येलकोट. येलकोट येलकोट सदानंदाचा. कडेपठार महाराज की. चला मंडळी, आम्ही आमचे कुलदेव घेऊन चाललो आता गडावरती. आता आमचा संपूर्ण पाटील परिवार आलेला आहे आणि आज जरासा माहोल जरा रंगत झालेला आहे, कारण मा
रंगात आलेला आहे माहोल.
खंडेरायाच्या भेटीसाठी आपला संपूर्ण पाटील परिवार आलाय आणि आता देव घेऊन जाऊ वरती गडावरती. सो आपल्या सोबत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. कडेपठार महाराज की जय.
येलकोट येलकोट
जय मल्हार.
सदानंदाचा
येलकोट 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 सदानंदाचा कडेपठार महाराज की. चला मित्रांनो, आपण आता हळूहळू जाऊया गडावरती. मार्तंड मल्हारीचा आपण दर्शन घेऊया, आपल्या देवांची भेट घडवूया.
येलकोट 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 सदानंदाचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज की.
येलकोट जय मल्हार सदानंदाचा.
मित्रांनो, सोन्याची जेजुरी, आपल्या खंडेरायाची मार्तंड मल्हारीची सोन्याची जेजुरी. आपण आपले देव घेऊन पोहोचलो आता गडावरती. आपला संपूर्ण आता पाटील परिवार या ठिकाणी एकत्र येईल. चला, आपल्याला पहिले देव दाखवतो तुम्हाला.
हे तुम्ही साईडला जोरपा तुमचा.
उचलली.
येलकोट येलकोट सदानंदाचा. आता सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे.
येलकोट येलकोट
येलकोट येलकोट सदानंदाचा सदानंदाचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
जय मल्हार. येलकोट येलकोट सदानंदाचा. येलकोट येलकोट सदानंदाचा. कडेपठार महाराज की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आई तुळजा भवानी माते की. आई एकविरा माते की. आई रेणुका माते की. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज की.
येलकोट येलकोट सदानंदाचा. कडेपठार महाराज की.
येळकोट येळकोट
जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
मित्रांनो, आज पाटील परिवाराचे कुलदेव आम्ही घेऊन आलो जेजुरीला. मोठ्या उत्साहान, मोठ्या जल्लोषान आपला हा दरवर्षी सण साजरा होतो. एक प्रकारे आमचा सणच, कारण या निमित्त आमचा संपूर्ण पाटील परिवार एकत्र येतो आणि आम्ही कुलदेव घेऊन जेजुरीला आणि तुळजापूरला जातो. सो आपले हे यो आमचा पाटलांचा एकदम आगाव आवचीन पोऱ्या,
पाटलाचा लेक.
<laughs> पाटलाचा लेक आणि आपले हे देव माझे छोटे बंधूंनी घेतलेत. आता आपण मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये देव घेऊन जाऊ, देवांची भेट घडून येऊ. त्यानंतर आपला तली भंडारा भरला जाईल. असा आपला पूर्ण कार्यक्रम असणार आहे दिवसभराचा. आपल्या देवाऱ्यामध्ये पाच देव आहेत. येळकोट येळकोट सदानंदाचा.
नको जाऊ, नको जाऊ, थांब.
येळकोट येळकोट सदानंदाचा. येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट सदानंदाचा. हे बघू बघू एकदा परत आवाज.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
सदानंदाचा येळकोट येळकोट खंडेराव महाराज की, एकविरा माते की. येळकोट येळकोट.
देवांची आरती झाली, देवांचा अभिषेक झाला, आता आपल्या देवांचा तली भंडारा होणार आहे. मित्रांनो, आपल्या सोबत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा.
हर हर महादेव. चिंतामण मोरया. आनंदीचा उदे उदे. भैरवबाचे चांगभले. आगडधूम नगारा. सोन्याची जेजुरी. देव आला जेजुरा. निळा घोडा. पायात तोडा. कमरी करगोटा. पाटील भगत. सलाम सलाम. जय मल्हार. कोकलावा ताटाला सदानंदाचा येळकोट येळकोट.
हो डॉक्टर, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. पुढच्या वर्षी आपल्या या मार्तंड मल्हारीच्या दर्शनासाठी जोड्याने याल, यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
खंडेराव महाराज की, एकविरा माते की, गावदेवी माते की. सदानंदाचा येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार सदानंदाचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. कर्मवीर संभाजी महाराज की जय.
आपला मार्तंड मल्हारीचा गड बघा कसा गजबजलेला आहे. आपल्या पब्लिकमध्ये आपल्या पाटील परिवार, भोईर परिवार, सगळे परिवार इथं आलेले आहेत देवाचा दर्शन घेण्यासाठी. आणि मस्त बघा भंडाऱ्यामध्ये एकदम पिवला धमक झालेला आहे, सोन्यासारखा पिवला झालेला आहे आपल्या मार्तंड मल्हारीचा गड. आमचे लाडके बंधू प्रणय पाटील आणि प्रितेश पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे. आपल्या या जेजुरी गडावर मार्तंड मल्हारीच्या भेटीसाठी आलेले आहेत. आणि हा आमचा छोटा पाटील, काय याचं नाव?
हितांश पाटील.
हितांश प्रणय पाटील. येलकोट येलकोट, जय मल्हार. चला मस्तपैकी गडाच्या खाली आलो आणि त्यानंतर आपल्या छोट्या बंधूंनी, आमच्या लाडक्या बंधूंनी आमच्यासाठी मस्तपैकी थंडगार उसाचा रस याची सोय केलेली आहे. त्याबद्दल आपल्या छोट्या बंधूचे मनपूर्वक आभार आभार आभार.
चला, मस्त थंडगार उसाचा रस.
कधी सांगणार तुम्ही?
तुम्हाला नाही घेतल्या?
आम्ही कोपरकर, आम्ही आमचा कुलदेव जेजुरीला घेऊन आलो. समीर पाटीलला लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय मल्हार. सदा आनंदाचा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः.
सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
म्हणा सगळे आता सदानंदाचा महाराज की महाराजा गणराया तुझा.
जवळ हो जवळ.
सगळा
एलकोट.
एक नंबर पाटील कुटुंबाला सुख समाधान शांती भाग्य मनाचे सोन्यासारखा पिवळा प्रपंच होऊ द्या, हातापायाला सुख लागू द्या.
प्रितेश पाटील जा साकली तोर पुढच्या ना काय. येलकोट येलकोट.
आनंदाचा.
सगळी मंडळी आपली बसलेली आहे आता जेवायला. अण्णासाहेब, कसा झाला आजचा कार्यक्रम आपला पाटील परिवाराचा?
कार्यक्रम ओके झाला आहे, पण पाटील परिवाराला माझी आग्रहाची विनंती आहे का अशी दोन गुंठ जागा जेजुरीला आपण पाटील परिवाराने घेतली तर बरी होईल. हे असे पंचवीस पंचवीस हजार रुपये इथे यांना देण्यापेक्षा दरवर्षाला आपण डायरेक्ट एक आपली दोन गुंठे जागा जर घेतली आणि त्याच्यामध्ये आपला काहीतरी काय एक वन बी एच के असा टू वन टू असा फ्लोअर बनवून त्याच्यामध्ये आपला पाटील परिवाराचा दरवर्षीचा कार्यक्रम होऊ शकतोय.
झाली आपला सर्व कार्यक्रम रे झालेला आहे आणि आता लागली पक्की भूक. नॉनव्हेजवाल्यांचा चालू आहे आतमध्ये जेवण. मी मस्तपैकी आमचं व्हेजवाल्यांचं पण आता घेतली बसली जेवायला. तर आपल्याला मस्तपैकी मुगाची डाळ बनवली, त्यामध्ये फ्लावर बटाटा टाकलेला आहे, शेकटाची शेंग आहे आणि पापड आहे. सो मस्तपैकी आपण आता जेवण घेऊ.
या तुम्ही पण जेवायला. मस्त असा पापड बनवलेला आहे, या जेवायला.
आला पात्रावली आता अर्ध्या रिकाम्या झाल्या.
मित्रांनो, पहिल्या पार्टमध्ये आवराच आणखी व्हिडिओ आपली मोठी आहे, पण दुसरा पार्ट लवकरच येईल. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी कमेंट करा आणि मित्रांनो पुन्हा एकदा भेटू आपल्या नवीन भागात.